¡Levanta! Yeah. 만래만래 नमस्कार कोकण दर्शन डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आज सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा रिझल्ट जाहीर झाला आहे आणि या मतदारसंघात भाजपचे नारायण राणे विजय झाले आहेत आपल्यासोबत आहेत या गावचे शिरशिंगे गावचे सरपंच दीपक राऊळ काय सांगाल आपल्या कशा प्रकारच्या भावना आहेत काय सांगाल आज शिरशिंगे गावाला जी ज्या दिवसाची वाट हो, पाहत होतो आपण तो आज विजयाचा दिवस आज नारायण राणे साहेब विजयी झालेले आहेत खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे आणि सर्व गाव शिरसंग गावापती पाठीशी उभं राहून जवळजवळ ऐंशी टक्के मतांनी साहेबाने आम्ही मताधिक्यांनी निवडून आणलेलं आहे आणि आज शिरसे गावात आज स्वप्न सगळं साकार झालेलं आहे आणि शिरसंग गावातली जी विकास कामं बाकीची सर्व शिरसंग गावाच्या काही अपेक्षा आहेत त्या साहेबांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि शिरसंग गाव संपूर्ण ताकतेनिशी साहेबांच्या पाठीशी उभं राहून असंच साहेबांच्या भरघोस मताने विजय मिळून असंच आपण मताधिकाऱ्यांनी विजय करून आणलं त्याबद्दल गावाच्या वतीने साहेबांचं अभिनंदन आणि असंच आपल्या गावात एक एकजुटीने एक विजय नोंदवून साहेबांनी जो विजय मिळवला आहे त्याला साहेबांना शुभेच्छा आणि साहेबांनी असंच आमच्या गावावर असं आपला आशीर्वाद ठेवा ही आमची अपेक्षा जय जय महाराष्ट्र धन्यवाद आपल्या सोबत आहेत आपल्या गावचे उपसरपंच सचिन धोंड आणि आपल्या उमेदवार विजय झाले आहेत काय सांगाल आपल्या कशा प्रकारे राणे साहेबांना आम्हाला पुन्हा एकदा दिल्लीत बघायचं होतं आणि ते दिल्लीत बघायचं स्वप्न आज आम्ही शिरसिंगेवास यांनी थोड्या प्रमाणात आम्ही पूर्ण केलं आहे म्हणजे सर्वांनीच केलं आहे त्याबद्दलचं राणे साहेबांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही असेच का, काम काम करत राहा आमची ही सर्व मंडळी तुमच्याबरोबर कायम तशीच राहणार आहे धन्यवाद हो आपले लाड काय सांगाल कशा प्रकारचे आज जो निकाल लागला माध्यमातून मा आणि आमचे कोकणचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे यांचा जो विजय झाला हा कोकणासाठी अभिमानांचा एक विषय आणि संपूर्ण कोकणची जनता ही नारायण राणेच्या पाठीमागे आहे हे आज सिद्ध झालंय आणि असंच विजय महोत्सव आम्ही आज शिरशिंगे शिरसिंगे गावामध्ये आज साजरी करत आहोत आज आपण शिरसिंगामध्ये मळेवाडी या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते महायुतीचे भाजप सेना त्याच्यानंतर मनसे आम्ही रिपाई महायुती सर्व कार्यकर्ते आम्ही या सहभागी जाऊ उत्सवामध्ये आणि आम्ही दादांना शिरशिंगे गावात आणण्या आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि दादाने जास्तीत जास्त या ठिकाणी शिरसिंग देऊन जे प्रलंबित विकासकामं आहेत ती दादानी करावीत अशी आम्ही विनंती करणार आहोत धन्यवाद आपल्या सोबत आहेत या गावचे शक्ती केंद्र प्रमुख संदीप राऊळ यांनी पण या मत शिरशिंग गावामध्ये चांगल्या प्रकारे काम केलंय काय सांगाल का कशा प्रकारच्या आपल्या भावना आहेत नक्कीच आज खूप खूप सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की आज नारायण राणे साहेब आज आपले आ... निवडून आलेले आहेत आणि मोठा मत मताधिक्याने आज आम्ही शिरशिंगे गावातून त्यांना मतदान दिलेलं आहे आणि राणे साहेबांना केंद्रीय मंत्रिपदामध्ये आज म्हणजे केंद्रात मंत्रिपद मिळेल आणि त्यासाठी त्यांच्या पुढील वाटचा वाटचालीसाठी नक्कीच आमच्याकडून खूप सर्व कार्यकर्ते आणि महायुतीचे सगळे सगळे आमचे हे जे कार्यकर्ते आहेत आणि संपूर्ण शिरशिंगे गाव साहेबांच्या पाठीशी आज ठामपणे उभा राहिला आणि आज त्याचमुळे ह्या सीटला आणि नारायण राणे साहेब हे निवडून येण्यामध्ये खूप मोठा भाग आहे याच्यामध्ये तर साहेबांना खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आमच्या या गावावर असंच लक्ष ठेवावं असंच प्रेम ठेवावं हीच इच्छा व्यक्त करतो धन्यवाद हे होते आपल्या शिरशिंगे गावातील कार्यकर्ते भाजपचे कार्यकर्ते यांनी चांगल्या प्रकारे काम करून इथे नारायण राणे साहेब हे विजयी झालेले आहेत आणि मोठ्या प्रकारात जल्लोष इथे व्यक्त करत आहेत

आज व्यवसायाला कर्ज दिलं तेही विना व्याज अंगणवाडी बचत गटा पोषण मुंबई रायगड पंधरा मिनिटात ना लोट समुद्रावर स्वार होऊन बांधत उसरलो आले ऐकत नाही बंगल महाराष्ट्राच्या विकासाला